नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या शाळांमध्ये विविध प्रकारच्या सहशालेय स्पर्धा घेत असतो. चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा आपण घेतो. आपल्या शाळेतले सर्व विद्यार्थी या स्पर्धांमध्ये भाग घेत असतात आणि स्पर्धा झाल्यानंतर ज्यावेळी आपण स्पर्धेचं मूल्यांकन करतो, ज्यावेळी आपण नंबर काढायला जातो, त्यावेळी कोणत्या मुद्द्यानुसार मूल्यांकन करावं याबद्दल आपला थोडासा गोंधळ उडतो. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या स्पर्धांमध्ये मूल्यांकन करत असताना किंवा या स्पर्धांमध्ये सहभागी होत असताना आपण कोणत्या कोणत्या मुद्द्यांचा विचार केला पाहिजे जेणेकरून स्पर्धेत सहभागी झाल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचे गुण मिळतील आणि त्याचबरोबर आपल्या शिक्षकांना म्हणजे आम्हा सर्वांना या स्पर्धेचं मूल्यांकन करतानाही अडचण येणार नाही. त्यामुळे या स्पर्धेच्या मूल्यांकनासंदर्भातले कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण भाषण स्पर्धेबद्दलची माहिती बघणार आहोत. भाषण स्पर्धेची तयारी करताना कोणत्या मुद्द्यांचा विचार केला पाहिजे आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या मुद्द्यानुसार भाषण स्पर्धेचं मूल्यमापन केलं पाहिजे, मुलांचे नंबर काढताना कोणत्या मुद्द्यांचा विचार केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्या शाळेमध्ये भाषण स्पर्धा तुम्ही घेत असाल किंवा आपले विद्यार्थी भाषण स्पर्धेमध्ये सहभागी होत असतील त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी शेवटपर्यंत बघून भाषण स्पर्धेचे हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सर्व मुद्दे समजावून घ्यायचे आहेत. मित्रांनो, भाषण स्पर्धा किंवा वक्तृत्व स्पर्धेसाठी पहिला मुद्दा आपण विचारात घेतला पाहिजे तो म्हणजे विषयाची निवड आणि त्याची सुसंगतता. विषय निवड मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांनी निवडलेला विषय योग्य आणि सुसंगत आहे का, त्याच्या वयानुसार, त्याच्या इयत्तानुसार किंवा जी काही थीम असेल भाषण स्पर्धेची त्यानुसार निवडलेला विषय जो आहे तो योग्य आणि सुसंगत आहे का हे आपण इथे या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर विषयाच्या सखोलतेचा विचार करून भाषण केले आहे का, विषयाची सखोलता जी आहे त्याचा विचार करून भाषण केलं आहे का, तर या मुद्द्यांचा विचार आपण या ठिकाणी विषयाची निवड आणि त्याची सुसंगतता अंतर्गत केलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा भाषण स्पर्धेमध्ये भाग घेत असताना आपला जो विषय आहे तो आपल्याशी सुसंगत आहे का आणि त्याच्यानुसारच आपण भाषण केले आहे का, त्याची सखोलता कितपत आहे, या सर्व गोष्टींचा विचार या ठिकाणी केला पाहिजे. तर भाषण स्पर्धेसाठी हा पहिला मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे विषयाची निवड आणि त्याची सुसंगतता. यानंतर मित्रांनो, भाषण स्पर्धेसाठी दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वक्तृत्व कौशल्य. सर्वात महत्त्वाचा मुद्दा वक्तृत्व कौशल्य. भाषणाची मांडणी, भाषणाची सुरुवात, भाषणाचा मध्य आणि भाषणाचा शेवट व्यवस्थित आहेत का हे अतिशय महत्त्वाचं आहे. एखाद्या भाषण स्पर्धेमध्ये भाग घेत असताना भाषणाची सुरुवात, त्याची शेवट आणि त्याचबरोबर भाषणाची ओव्हरऑल मांडणी आणि त्याचा मध्यभाग किंवा म्हणजे जे काही विषय विवेचन आपण त्या भाषणामाध्यमातून करणार आहोत विषयाचं, या सगळ्या गोष्टी प्रॉपरली व्यवस्थित असल्या पाहिजेत आणि त्यामुळं मूल्यमापन करत असताना या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे किंवा भाषण स्पर्धेत सहभागी होताना देखील हा मुद्दा आपण विचारात घेतला पाहिजे. त्याचबरोबर वक्त्याचे बोलण्याचे स्पष्टत्व आणि सुस्पष्टता हा देखील वक्तृत्व कौशल्याचा भाग येतो. कारण आपला जो सहभागी झालेला विद्यार्थी आहे भाषण स्पर्धेमध्ये तो बोलतो कसा, त्याच्या बोलण्यामध्ये सुस्पष्टता आहे की नाही, तर हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. याचाही विचार आपण हे वक्तृत्व कौशल्यामध्ये केला पाहिजे. म्हणजे भाषणाची ओव्हरऑल मांडणी, सुरुवात, मध्य, शेवट या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि त्याचबरोबर बोलणाऱ्याचे म्हणजे वक्त्याचे म्हणजेच आपले जे काही विद्यार्थी सहभागी होणार आहेत त्यांचं त्यांचं स्पष्टत्व आणि सुस्पष्टता या दोन बाबींचा देखील विचार या ठिकाणी भाषण स्पर्धेसाठी केला पाहिजे. यानंतर मित्रांनो, भाषण स्पर्धेची तयारी करत असताना किंवा भाषण स्पर्धेचे मूल्यमापन करत असताना तिसरा मुद्दा आपण बघणार आहोत तो म्हणजे विचारांची मांडणी. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता या मुद्द्याअंतर्गत काय कोणती माहिती आहे बघा, विचारांची सुसंगतता आणि श्रोत्यांना समजेल अशा पद्धतीने मांडणी. म्हणजे आपण ज्या विषयावर भाषण घेतलेलं आहे त्या विषयाची सुसंगतता, त्याच्यामध्ये जे काही आपण विचार व्यक्त करणार आहोत त्या विचारांची सुसंगतता आणि आपल्या समोर बसलेल्या श्रोत्यांना समजेल अशा भाषेमध्ये तो तुमचं भाषण असायला हवं किंवा मूल्यमापन करताना हे विचार करायला हवं. त्याचबरोबर भाषणामध्ये लयबद्धता आणि सुस्पष्टता आहे का ही देखील आपण मूल्यमापन करताना विचारात घेतलं पाहिजे की जे विद्यार्थी जो विद्यार्थी भाषण करत आहे त्याच्यामध्ये सुस्पष्टता आणि लयबद्धता आहे की नाही, म्हणजे थोडक्यात विचारांची मांडणी अगदी व्यवस्थितरित्या केलेली आहे का, सुस्पष्टपणे लयबद्धपणे केलेली आहे का, हे देखील या ठिकाणी भाषणाचं मूल्यमापन करताना आपण विचारात घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी देखील विद्यार्थ्यांनी देखील भाषणामध्ये भाषण स्पर्धेमध्ये सहभागी होताना आपल्या भाषणाची विचारांची किंवा ज्या विषयावर ते बोलणार आहेत त्याची मांडणी लयबद्धतेने सुस्पष्टतेने केलेली पाहिजे. चला आता याच्यानंतर भाषण स्पर्धेसाठी पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघूया. भाषण स्पर्धेसाठी यानंतर मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आवाजाचा चढ उतार. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही जर एक सुरात आपण जर भाषण केलं तर ते नीरस कंटाळवाणं वाटतं. आपल्या आवाजामध्ये चढ उतार असला पाहिजे. तर याच्यामध्ये बघा, वक्त्याच्या आवाजात आवश्यक तेवढे चढ उतार आहेत का हे देखील या ठिकाणी बघितलं पाहिजे. भावनांची योग्य ती अभिव्यक्ती केली आहे का, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, मला भगतसिंगावर एखादं भाषण करायचं असेल आणि भगतसिंगांची घोषणा इन्कलाब जिंदाबाद ही मला त्या भाषणामध्ये वापरायची असेल तर ती घोषणा देत असताना तुमची भावनांची अभिव्यक्ती कशी आहे हे खूप महत्त्वाचं आहे. मी जर एका सलग उतारात हां इन्कलाब जिंदाबाद असं जर म्हटलं तर त्याचा इम्पॅक्ट तेवढा पडणार नाही. त्यामुळं ती घोषणा देताना माझ्या आवाजाचा टोन हा वरच्या लेवलवरच असला पाहिजे. तर तो जो चढ उतार आहे भाषणामध्ये तो चढ उतार खूप महत्त्वाचा आहे आणि तो असेल तरच भाषण आपलं आकर्षक वाटतं, श्रोत्यांना ऐकण्यासारखं वाटतं. त्यामुळं भाषणाची तयारी करत असताना किंवा भाषण स्पर्धेचं मूल्यमापन करत असताना या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे, आवाजाचा चढउतार. कारण आपल्या भाषणामध्ये आपण बऱ्याचदा काही सुविचार, सुवचनं किंवा सुभाषितांचा वापर करत असतो, चारोळ्यांचा वापर करत असतो, तर त्या प्रेझेंट करताना योग्य तो चढउतार आपण निश्चितच राखला पाहिजे. तर हा देखील भाषण स्पर्धेच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आवाजाचा चढउतार. यानंतर मित्रांनो भाषण स्पर्धेसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आत्मविश्वास आणि देहबोली. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. जो विद्यार्थी भाषण करणार आहे त्याचा आत्मविश्वास म्हणजे तेवढा कॉन्फिडेंटली त्यानं ते भाषण प्रेझेंट केलं पाहिजे आणि त्याची बॉडी लँग्वेज, देहबोलीसुद्धा तशाच पद्धतीनं असली पाहिजे. तर या ठिकाणी बघा, वक्त्याचा आत्मविश्वास आणि भाषण देताना त्याची देहबोली कशी आहे याचा विचार आपण मूल्यमापन करताना करायला हवा किंवा विद्यार्थ्यांनीसुद्धा भाषण स्पर्धेत भाग घेताना स्वतःचा जो कॉन्फिडन्स आहे आणि स्वतःची बॉडी लँग्वेज आहे, देहबोली आहे, त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट इथं आहे तो म्हणजे वक्त्याने नेत्रसंपर्क राखला आहे का, आय कॉन्टॅक्ट ज्याला आपण म्हणतो. बऱ्याचदा काय होतं, विद्यार्थी भाषण करत असताना समोर न बघता इकडे तिकडे कुठेतरी बघत असतो, कारण तेवढा कॉन्फिडन्स नसतो. तुमच्याकडे जर कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही फेस टू फेस किंवा आय कॉन्टॅक्ट आपला नक्कीच होतो. समोर बसलेले श्रोते असतील किंवा मूल्यमापन करणारे आपले सर असतील, शिक्षक असतील, त्यांच्याशी आय कॉन्टॅक्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि शिक्षकांनीसुद्धा भाषण स्पर्धेचं मूल्यमापन करताना एखाद्या विद्यार्थ्यानं अतिशय उत्कृष्ट भाषण केलं, तोंड पाठ केलं, सगळं परफेक्ट केलं, पण जर तो इकडे बघत असेल, तिकडे बघत असेल आणि समोरच्या श्रोत्यांशी जर त्याचा आय कॉन्टॅक्ट नसेल तर तेवढा त्याचा इम्पॅक्ट पडत नाही. त्यामुळे ही गोष्ट अतिशय महत्त्वाचं आहे की विद्यार्थ्यानं किंवा वक्त्यानं भाषण करत असताना त्याचा कॉन्फिडन्स कसा आहे, त्याची बॉडी लँग्वेज कशी आहे, देहबोली कशी आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यानं नेत्रसंपर्क नेत्रसंपर्क म्हणजे आय कॉन्टॅक्ट ठेवला आहे की नाही, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं भाषण स्पर्धेचे मूल्यमापन करत असताना किंवा भाषण स्पर्धेसाठी तयारी करत असताना या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आत्मविश्वास, देहबोली आणि आय कॉन्टॅक्ट या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यानंतर मित्रांनो पुढचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे श्रोत्यांवर प्रभाव, ओव्हरऑल इम्पॅक्ट. समोर बसलेल्या लोकांवर, श्रोत्यांवर जे माझं भाषण ऐकणार आहेत त्यांच्यावर कसा प्रभाव पडला माझ्या भाषणाचा, हे पाहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. भाषण श्रोत्यांवर कितपत प्रभाव पाडला, आपल्या भाषणाने श्रोत्यांवर कितपत प्रभाव पाडला, श्रोते भाषण ऐकण्यात गुंतलेले आहेत का, म्हणजे समोर बसलेले विद्यार्थी असतील, समोर बसलेले श्रोते असतील, ते माझं भाषण चालू असताना माझं भाषण ऐकण्यामध्ये गुंग झाले आहेत का, गुंतलेले आहेत का, माझ्या भाषणाचा त्यांच्यावर कसा इम्पॅक्ट पडला, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी भाषणाची तयारी करत असताना आपल्या भाषणाचा श्रोत्यांवर प्रभाव पडेल अशा पद्धतीनं ते भाषण प्रेझेंट करायला हवं. आणि शिक्षकांनी किंवा जे काही मूल्यमापन करणारे आपले परीक्षक असतात त्यांनीही श्रोत्यांवर या भाषणाचा, एखाद्या विद्यार्थ्याच्या भाषणाचा, एखाद्या वक्त्याच्या भाषणाचा कितपत प्रभाव पडला आहे ही सुद्धा मूल्यमापन करताना एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मूल्यमापनासाठी नोंद नोट डाऊन करून ठेवली पाहिजे. त्यामुळं श्रोत्यांवर प्रभाव ही भाषण स्पर्धेच्या दृष्टीने एक महत्त्वाची महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याचा विद्यार्थ्यांनीही लक्षात घेतली पाहिजे आणि परीक्षां परीक्षकांनीसुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. यानंतर मित्रांनो, भाषण स्पर्धेसाठी पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे भाषेची शुद्धता आणि शब्दसंपत्ती. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये वक्त्याच्या भाषेत शुद्धता आहे का आणि त्याने वापरलेली शब्दसंपत्ती कितपत समृद्ध आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, आता बऱ्याचदा जेव्हा आपण प्राथमिक स्तरावर भाषण स्पर्धा घेत असतो त्यावेळी आपल्या मुलांची भाषणं ही साध्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये असतात. पण जसं जसं इयत्ता वाढत जातील, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, अकरावी, बारावी, पंधरावी मोठ्या मुलांसाठी भाषणं, तर त्यावेळी त्यांच्या शब्दसंपत्तीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. शब्दसंपत्ती त्यांची कितपत समृद्ध आहे, श भाषणामध्ये वापरलेले शब्द कितपत समृद्ध आहेत, किती चांगल्या पद्धतीने वापरलेत हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर भाषा ही शुद्ध आहे का, ही म्हणजे प्रमाण भाषा वापरली आहे की नाही हे देखील महत्त्वाचं आहे. आता प्रमाण भाषा किंवा बऱ्याचदा आपण प्राथमिक स्तरावर काय करत असतो की मुलाने त्याच्या बोलीभाषेत जरी भाषण दिलं तरी आपण ते ॲक्सेप्ट करत असतो, ग्राह्य धरत असतो. तर हा मुद्दा शेवटी स्वतःवर आहे की आपल्या मुलानं भाषण देत असताना जर बोलीभाषेचा वापर केला तर शेवटी परीक्षकांनी किंवा शाळेतील शिक्षकांनी ठरवायचं आहे की बाबा आपण बोलीभाषा ॲक्सेप्ट करायची की नाही. पण प्राथमिक स्तरावर तरी आपण मुलांना त्यांच्या बोलीभाषेमध्ये भाषण करण्याची संधीही दिली पाहिजे. कारण महत्त्वाचं आहे की काय आहे की त्यानं समोर येऊन बोलणं, त्याला तो कॉन्फिडन्स मिळणं की मी बाबा मी एक पन्नास साठ मुलांसमोर लोकांसमोर बोलू शकतो, हा कॉन्फिडन्स मिळणं गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणी भाषेची शुद्धता थोडंफार जर आपण दुर्लक्ष केलं तरी चालू शकतं. पण ज्यावेळी आपण वरच्या वर्गांच्या भाषण स्पर्धेचा विचार करतो, पाचवी, आठवी, नववी, दहावी किंवा त्याच्या वरच्या वर्गांचा, तर त्यावेळी मात्र भाषेची शुद्धता राखणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर समृद्ध भाषे भाषासंग्रह किंवा शब्दसंग्रह विद्यार्थ्यांना वापरणं गरजेचं आहे. त्यामुळे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, भाषेची शुद्धता आणि शब्दसंपत्ती. आणि यानंतर मित्रांनो शेवटी ते म्हणजे वेळेचे पालन. भाषण स्पर्धेची तयारी करत असताना, मूल्यमापन करत असताना वेळेचं पालन हा देखील एक मुद्दा महत्त्वाचा आहे. वक्त्याने दिलेल्या वेळेत भाषण पूर्ण केले आहे का? बऱ्याचदा काय होतं की आपण मुलांना वेळ देत असतो. जर भाषणची स्पर्धा असेल एखादी शाळा स्तरावर तर आपण असा काही वेळ देत नाही, पण ज्या मोठ्या मोठ्या स्पर्धा होतात त्या ठिकाणी मुलांना किंवा वक्त्यांना वेळ दिला जातो, पाच मिनिटं काय जे काय असेल ते, तर त्या वेळेमध्येच मुलांना ते भाषण संपवणं गरजेचं आहे. त्यामुळे वेळेचं पालन कितपत केलं आहे याचाही विचार करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे भाषण स्पर्धेची तयारी करण्यासाठी आणि त्याचबरोबर भाषण स्पर्धेचं मूल्यमापन मूल्यांकन करण्यासाठी हे आठ पॉईंट्स या ठिकाणी बघितलेले आहेत. या आठ पॉईंट्सचा वापर करून किंवा याच्यातले चार घ्या, पाच घ्या, तुम्हाला जेवढे पॉसिबल होतील तेवढे घ्या, त्यांचा विचार करून मुलांचं मूल्यमापन केलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा जी मुलं भाषण स्पर्धेची तयारी करत आहेत त्या मुलांनी, त्यांच्या पालकांनीही मला आपल्या मुलाची भाषणाची तयारी करत असताना या मुद्द्यांचा विचार करून जर भाषणाची तयारी केली तर नक्कीच तुमचं भाषण डेफिनेटली अतिशय परिणामकारक होणार आहे, श्रोत्यांना ते लक्षात राहणार असणार आहे. आणि नंबर्सचं तर विषय वेगळा आहे, नंबर्स मिळो न मिळो पण आपल्या मुलानं भाषण करणं हे महत्त्वाचं आहे आणि ते जर चांगलं केलं, प्रभाव पडेल असं केलं तर आपल्यालाही खूप आनंद होतो. त्यामुळं या सगळ्या मुद्द्यांचा विचार आपण भाषण स्पर्धेची तयारी करत असताना, मूल्यमापन करत असताना केलं पाहिजे. आता या मुद्द्याव्यतिरिक्त अजून काही जर वेगळे मुद्दे असतील तुमच्याकडे तर ते नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि त्याचबरोबर हे जे आठ मुद्दे मी या ठिकाणी आपल्या स-, समोर दिलेले आहेत ते मुद्दे कसे वाटले आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये पोस्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा, मित्रांनाही शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण आता भाषण स्पर्धेच्या तयारीबद्दलची माहिती घेतलेली आहे. पुढच्या व्हिड-, व्हिडिओमध्ये भेटूया. पुढच्या एखा, एखाद्या वेगळ्या स्पर्धेची तयारी कशी करावी, मूल्यमापन कसं करावं याविषयीची माहिती बघूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.